पार्किंगचे पण पैसे.
पार्किंगची पण काय सोय असेल.
पैसे काढा.
पार्किंगची सोय काय आहे ती बघ, खतरनाक.
गार्डन बाजू.
हा गार्डन बाजू कल्पतरू कल्पतरू मास्टर माइंड असतात डोक्यात नाही रे. काय या आपण कैलो आता काय करे बबलू?
Central park.
Central park. तर आपण आता आलोय सेंट्रल पार्क गार्डनला. तर गार्डनची सोय एवढी खतरनाक हा. तिकीट काउंटर बघा, आमचे दोन मेंबर रवलेत लाईन मध्ये उभे राहून. तिकीट घेऊ, तिकीट घेतलो आणि जरा आतमध्ये जाऊन बघूया काय आहे आता. कल्पतरूचो प्रोजेक्ट आहे पूर्ण आणि त्याच्यात केलेला आहे गार्डन असा. जरा बाहेर नजर मारा एक. ही एंट्री हा. आणि गार्डन मध्ये आपण खाऊचे कुठलेच वस्तू घेऊन जाऊ शकत नाही. आरड मारीत असा ह्यो खंयसून तरी. ना चॉकलेट ना बिस्किट कुरकुरे नाही काय नाही काय नाही, आपण आतमध्ये काही घेऊन जाऊ शकत नाही. आणि एका अर्धान हे भयो काय आरड मारता.
पार्क के अंदर खाना, फ्रूट, बिस्किट, चिप्स, कुरकुरे
आणलं रे बाबा तिकीट दाखव.
अलाउड नहीं है। जिसके पास खाने का सामान है वो 5 नंबर गेट पे रख के आइए।
हे तिकीट घ्या रे बाबा एक एक. या असा तिकीट हा बघा, 30 रुपये तिकीट हा.
30 रुपये तिकीट
नमो Grand Central Park.
180 जातले. मी म्हटलं कसे जातले 180, त्यांचं पात्रीक 180, 50 पात्री 18.
चला तिकीटीला आतमध्ये जाऊया. आमच्याकडे बॉ काय खाना बिना काय नाही असा, त्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊ शकतो इझी. चला एंट्री झाली आपली गार्डन मध्ये. ए चौथो पाचवो लास्ट वालो हा. हा मंडळी, ही मंडळी आमची
मंडळी तर आज नवीन शोध लागलेला आहे पात्री 18.
पाचरी गटरा. त्याची एक व्हिडिओ फोटो घेऊ होतो बरं त्याचो पाचरी गटरा. आतमध्ये आपण काय आणू शकत नाही, खाना बिना बिस्किट कुरकुरे. बबलू तुझ्याकडे काय नाही ना? अर्थान बरोबर पण आहे इकडे रोन, एका अर्थान बरोबर पण आता, कारण आपण खातलो आणि थंयच टाकतलो सगळं कचरो. गार्डन तर मस्त छान आहे गार्डन. काय करूया,
फोटो काढूचो आमचा काढूचा फोटो तू लँडला गार्डन गार्डन
गार्डन काय ह्या गावातला आपल्या जंगल हा. काय मुंबईत येडे करतात ते हो.
30 रुपये
हा 30 रुपये घेतले रे, फक्त झाडांका नंबर लावलेले होत. आपल्या गावात ह्या सगळा भेटता तर आपण तोडून टाकतो, टिकवणं नाही.
तोडून टाकतो.
आणि हे झाडांका नंबर लाव गार्डन म्हणा डिक्लेअर केल्यानी हा, उतूत फक्त लाईटी लावल्यानी. काय हा सांगा या गार्डन पुढे काहीतरी असताला, पण ह्या माका चांगली वाटली आयडिया, एक नंबर. झाडा बिडा लावल्यानी आणि त्यांका नंबर दिल्याने गार्डन झाला.
तेव्हा मला आहे ना
आमचे फोटो काढतात, आम्ही पण जर जाऊया फोटो काढू. पुढे पुढे काय असं आता व्हिडिओ मध्ये तुमका दाखवतोय. पण कोकणातल्या लोकांनी एक लक्षात ठेवा, मुंबईत ह्या बघू एका माणसाचे 30 रुपये घेतात, असे कितीतरी माणूस आता आतमध्ये तुमका गर्दी कळतली किती आणि काय हा. त्याच्यामुळे आपल्या कोकणातल्या लोकांका जा फुकट गावला नॅचरली तर जरा टिकून ठेवूया आपण. मग असे 30 रुपये देऊचे पडूचे ना आपल्या. लहान पोरांसाठी खेळाक केलेला आहे हा. झाडाच्या गोल घसरगुंडी वगैरे लावलेले आहेत. कन्सेप्ट चांगली आहे मस्त एकदम.
गावात असा काहीतरी करू हरकत नाही.
12 साल की उम्र के बच्चों को ही खेलने की अनुमति है. 6 साल के नीचे बच्चे को प्ले झोन में लेके जाइए.
ढीगभर झाडा असतात पण आपल्या गॅसा सुचत नाही कोणाक, काय करूचा कोणीतरी.
ट्री हाऊस मध्ये 6 वर्ष ते 12 वर्षे वयोगटातील मुलांनाच खेळण्याची अनुमती आहे. 6 वर्षाखालील मुलांना प्ले झोन मध्ये घेऊन जावे. ट्री हाऊस में 6 साल से 12 साल की उम्र के बच्चों को ही खेलने.
काउंटर माणूस
अकलेचे पैसे आहेत, अकलेचे. इकडे वर काय आहे बघूया जाऊन. काय नाही, फोटोशूट साठी या सेल्फी पॉइंट. काय असा तर सगळा खालीच, वर काय नाही.
लागली मध्ये मध्ये बघून बघून नाही बघ मरे ही आता कोणाची झाडं.
थीम गार्डन कडे इलो आता. थीम गार्डन नेमके काय कन्सेप्ट आहे ती बघूया, आत गेल्याशिवाय काय कळायचं नाही. फ्लोरा ट्रेलिस, वा काय
पुढे रो, पुढे रो, पुढे रो, पुढे पुढे.
सरणार नाही. एक तास झालो हेच फोटो काढतो या पायपांच्या मध्ये. लुक पण एकदम सुंदर, मस्त. आटपशाल आज काय रे? हो फोटोग्राफर, जॉब सोड आणि फोटोग्राफीच चालू कर. मच्छरची अगरबत्ती जरा लावू नाही रे. अकलेचे पैसे आहेत सगळे, अकलेचे पैसे. सगळ्या जंगल घेतल्या आणि फक्त लाईटी लावल्या आणि बाजूक एवढे मोठे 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 प्रोजेक्ट चालू असत.
चला ये, चला ये.
गावात मध्ये
मॅच सुरू आहे.
जावा आट वाट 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 कोणची बघता? जाऊचा आता काय रवा गेला. जकडे तकडे नुसते फोटो काढीत राहा. एक धोंडो एक जागा सोडू नका फोटो काढूची. कुर्ले गावतीत रे. ए अबल्या कुर्लिया ती बघ. भांडूक नाही आणि कुर्ली नाही काय हे सांगता रो. काय भांडूक नाही ती बेडकी ती. चला.
येऊन बसायचं नर्वस झाला. पाण्यात
लाल महाल दाखव. लाल महाल, लाल किल्ला.
हा लाल महाल आणि तो निळा किल्ला. किल्ल्यात काय बघूया.
काय हा?
काय नाही.
त्रिशा, बस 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 बस.
एक बार और दे रहे हो ऐसा वो वाला दो. वो वेब कैसे निकालना है? हाँ,
एक एक मिनिट.
हाथ ऊपर.
इसके नीचे लाइट के नीचे. ते भारी पोस्ट दिलेलं पण हा. त्याचे फोटो बरे येते लाईक. मच्छर आता बाहेर खसून जातो टाकावाचा नाही.
चला, कमॉन गाईज, मेरे पीछे आओ.
तो पाय का आधे मेरे पीछे काय
शिंदळाचा मरे झाड या.
आधी इधर जाओ, परदी इधर जाओ. बाकी रवले माझ्यासोबत यावं.
पाच तारीख किती?
18.
हा,
बाहेर पडा आमचा.
अरे त्या ब्रिजवर जाऊया.
खूप लॉंग मोठा आहे रे गोष्ट केलं.
मग
बास्केटबॉल काय काय लावून इकडे.
सर या सगळं पूर्ण गार्डनचो मॅप दिलेलो हा. गार्डनचो मॅप बघा आणि तसंच फिरा तर सगळे स्पॉट तुमका कव्हर होतले, नाहीतर काय कव्हर होता नाही, काय कळाचा पण नाही.
स्पोर्ट एरिया. टेनिस काउंटर अमरनाथ.
आम्ही आता फिरलो, 2-3 स्पॉटच झाले. हईल आमका समजले हे स्पॉट पण होते. आता पुढच्या टायमाक चला
दिवस घालवते लागतो बस.
येताना आयटमला घेऊनच या.
चला. आणि बेत्रिक 5 त्रिक 18 आणि बेत्रिक 18.
18.
बे एके
ह्यो याचं तोंड बघून घ्या.
11 एके नाही किती 12 एके 44.
12 एके 44 आणि नवीन ह्यो गावलो आमका 5 त्रिक 18. कोण नाव काय?
किंग कोहली.
अभि कुडपकर. 5 त्रिक 18. पडशीत डस्टबिन मध्ये.
मी नव्हे तो रोहित नाईक, तो रोहित नाईक.
तरी आपला गार्डन पण फिरून झालेला असा आणि आता आपण चाललोय बॅक टू पॅव्हेलियन.
इंग्लिश जर ऐकला तर तुला थंय ब्लॉक करतो.
सगळा चालता, सगळा चालता. ओके मंडळी, सो टाटा गुड बाय.
हो.
बघतात बघा बघा. <laughs> भेटूया परत पुढच्या ब्लॉग मध्ये. पुढचं ब्लॉग कुठलो हा काया काय माहिती नाही असा, बघूया उद्या काय तर.
येताना मात्र ऑडोमॉस लावून येवा.
येताना गार्डन मध्ये ऑडोमॉस लावून यावा, नाही तर अगरबत्ती दोन कानाक लावून यावा. मच्छर एवढी भयानक असा विचारू नको, इल्यावर समजतला अनुभव. चला तर आता ब्लॉग पुरे करतो, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव असा कोकण कला मंच. Tata bye bye good night. मंडळी ती पाचवं खय 5 त्रिक 18.
Chess board, chess board.
चला टाटा. <laughs>